आपल्या थोड्याशा सहकार्यानं कोणाची तरी तहान भागेल या उद्देशानं नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव यांच्या संकल्पनेतून उन्हाळ्यात थंड पिण्याच्या पाण्याचे मटके दान स्वरूपी देण्यात आले. दान करून पुण्य कमवा या उपक्रमाअंतर्गत ही वस्तू भेट देण्यात आली आहे. पाणी पिण्यासाठी मटक्याचं दान करणं हे एक धार्मिक आणि सामाजिक कार्य मानलं जातं. थंड पाण्याचा मटका एक उपक्रम गरजू आणि वंचितांसाठी या अनुषंगानं जलालपूर या छोट्याशा गावात निराधार गरजू आणि शेतमजूर कुटुंब यांच्याकरिता थंड पिण्याच्या पाण्याचे मटके भेट स्वरूपात देण्यात आले. आपल्याला आता थंड पाणी प्यायला मिळेल याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता आणि तेच समाधान संस्थेच्या सदस्यांच्याही डोळ्यामध्ये, चेहऱ्यावरती दिसून येत होतं. जलालपूर या छोट्याशा गावात गरजू कुटुंबांना या उपक्रमाअंतर्गत मटके भेट म्हणून देण्यात आले. महावीर इंटरनॅशनलचे अनिल नहार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष स्नेहल देव, महावीर इंटरनॅशनलचे अनिल नहार, जलालपूर गावातील सामाजिक कार्यकर्ते बाळूभाऊ बडदे, संस्थेचे खजिनदार संदीप देव आदी मान्यवरांच्या हस्ते वस्तूंचं वाटप करण्यात आलं.